फारसा वेळ घेणार नाही, दादांचं आपल्याला मार्गदर्शन ऐकायचं आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आपले महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, विधिमंडळातील माझे सहकारी मकरंदआबा पाटील, तसंच देवयानीताई परांदे, धैर्यशील कदम, नितीन काका पाटील, शशिकांत पिसाळ, प्रतापराव पवार, बकाजीराव पाटील, नितीन भरगुडे पाटील, अशोक बापू गायकवाड, संजय बाबा गायकवाड, उदयन कबुले, राजू शेठ राजपुरे, शामराव गाढवे, प्रमोद शिंदे, बापूराव सकपाळ, दत्तानाना ढमाळ, राजेंद्र लवंगारे, सीमाताई जाधव, शारदाताई जाधव, स्मिताताई देशमुख, मंगेश धुमाळ, सुनील काटकर, किरण साबे पाटील, सचिन साळुंके, अनेक माझ्या वाई, महाबळेश्वर, खंडाळा ह्या परिसरातून आलेले महायुतीच्या मध्ये सामील झालेले विविध राजकीय पक्षांचे सर्व आजी माजी सन्माननीय पदाधिकारी, माझ्या शहरातील जमलेले प्रतिष्ठित नागरिक, माझ्या वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे सगळे मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि तरुण मित्रांनो मित्रांनो वेळ बराच झालेला आहे, दुपारचं ऊन आहे, चाळीस टेम्परेचर आहे, त्यामध्ये काल सांगितलं अजून चोवीस तास नाही झाले आणि तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने आज मकरंदाबांच्या आग्रहाखातर, मकरंदाबांच्या विनंतीला मान देऊन इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, सर्वांना मनापासून धन्यवाद देखील देतो. मित्रांनो, निवडणुका येतात जातात, सर्वसामान्य माणूस असा म्हणतो की आम्हाला काय त्याच्यात फरक पडतो. यावेळेस देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा झाला, आपला तिसरा टप्पा उद्याच्या सात तारखेला आहे. सकाळी सात ते संध्याकाळी सहा मतदान आहे. मधल्या काळामध्ये मकरंदाबाच्या घरामध्ये एक लग्न होतं. मला वाटलं होतं की आधी लग्न कोंढाण्याचं मग रायबाचं, पण आम्ही आधी रायबाचं केलं, आता कोंढाण्याच्या लग्नाला निघालोय. जरा आता बदल केलाय, तो इतिहास वेगळा, आता आमचा इतिहास असा सुरू झालाय. हरकत नाही, आपण सगळे आनंदाने तिथं उपस्थित राहिलो, वधूवरांना शुभ शुभाशीर्वाद दिलेले आहेत, त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो अशा प्रकारे परमेश्वराची प्रार्थना देखील केलेली. प्रत्येकाचं चांगलं व्हावं. खरं तर आमचे एकनाथराव शिंदे सांगतात की हे सर्वसामान्यांचं सरकार आहे.
हे तुमचं आमचं सरकार आहे. मी देवेंद्रजी आणि एकनाथराव ही कामं करत असताना माझाही हाच प्रयत्न आहे. मला माझ्या पहिल्यांदाच राजकीय जीवनामध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ मला घ्यावी लागली आणि त्याच्यानंतर पहिलं पालकमंत्रीपद ह्या जिल्ह्याचं मला मिळालं आणि हा जिल्हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जिल्हा आहे. अतिशय प्रेमळ असे कार्यकर्ते, जीवाला जीव देणारे कार्यकर्ते, ह्याचा अनुभव मी त्या नव्याण्णव ते दोन हजार चार सालामध्ये घेतला. त्याच्यामुळे अनेक वेगवेगळ्या भागामध्ये ओळखी झाल्या, वेगवेगळ्या भागामध्ये काय आणलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कसा निधी दिला पाहिजे. स्व परवाच एक मे झालेला आहे. संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश एक मेला आणून चौसष्ट वर्ष पूर्ण झाली. त्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेब हे काय कर्तबगार नेता आहे हे जगा देशाला कळलं, जगाला कळले, महाराष्ट्राला कळले. आज मी जो राजकीय निर्णय घेतलेला आहे, मी अनेक चव्हाण साहेबांची पुस्तकं वाचलीत. चव्हाण साहेबांनी पण सांगितलंय, चव्हाण साहेबांच्यावर पण काही राजकीय संकट आली, चढ उतार आले, त्याच्यात तुम्ही आम्ही साक्षीदार आहेत. परंतु त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलंय, तुम्हाला शेवटचा माणूस आहे, बहुजन समाजाला खऱ्या अर्थाने मदत करायची असेल तर तुम्हाला सरकारमध्ये जाऊनच ती मदत करावी लागते. आज मी काही ताम्रपट घेऊन जन्माला आलेलो नाहीये, मला मी सत्तेला हपापलेला माणूस नाहीये, पण चव्हाण साहेबांचा विचार, चव्हाण साहेबांचे आज जो दाखवलेला रस्ता आहे, मी ह्यावेळेस जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा दिलाय त्याच्यामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना भारतरत्न मिळालं पाहिजे अशा प्रकारची आपण मागणी केली. ठीक आहे, उशीर झाला, परंतु अनेक मोठ्यांना स्वर्गवासी झाल्यानंतर देखील तशा पद्धतीनं पुरस्कार मिळालेले आहेत. त्याच्यानंतरच्या काळामध्ये चव्हाण साहेबांच्या बरोबर काम करणारे त्यामध्ये किसनवीर आबा असतील, त्याच्यानंतरच्या काळामध्ये काम करणारे लक्ष्मणराव तात्या पाटील असतील, मदनराव आप्पा पिसाळ असतील, आम्ही ज्यांना जिल्हा परिषदेमध्ये कामाची संधी दिली ते आपल्या सगळ्यांचे सहकारी, त्याच्या त्या संदर्भामध्ये बाळासाहेब भिलारे असतील, अशा वेगवेगळ्यांची आठवण येते. मी त्यांना सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं काही चालत नाही. येणाऱ्या प्रसंगाला सामोरं जावं लागतं, बाकीच्यांना सावरावं लागतं आणि त्याच्यातनं आपल्या परिसराला पुढं घेऊन जावं लागतं. आज मकरंद आबा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना दिवस कमी मिळालेले आहेत. त्या कमी दिवसामध्ये चोवीस तास काम करून आपल्याला सात तारखेला जे मतदान आहे ते महायुतीचे उमेदवार श्रीमंत उदयनराजे भोसले, ह्याच्या छत्रपती उदयनराजे भोसले हे सातारच्या गादीचे वारस आहेत. आज देखील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आपण अनेक जण, अनेक राजकीय पक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचं नाव घेतो, त्यांच्या पुढे नतमस्तक होतो, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो. आम्ही सतत सांगतो की अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना एकत्र घेऊन, मावळ्यांना बरोबर घेऊन महाराजांनी त्या काळामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि तो आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये देखील काम करत असताना आपल्याला तुम्ही बाकीचा काही विचार करू नका, कामाच्या बद्दल तुम्ही आमच्यावर सोडा. मी राज्य मंत्रिमंडळामध्ये गेल्यानंतर अनेक इथं बसणाऱ्या मान्यवरांना माहिती आहे, कदाचित तुम्हालाही माहिती असेल, मी इथं मेडिकल कॉलेज सरकारचा आणायचा प्रयत्न केला, थोडा उशीर झाला, जागा मिळायला, नंतर जागा घेतली, काम सुरू झालं. मित्रांनो, विकासाकरता आपण काम करूया. मी आज तुमच्याकडं विकासाकरता मतं मागायला आलेलो आहे. आज मोदी साहेबांना देशाचे विकास पुरुष म्हणून ओळखलं जातं. जगामध्ये जेवढे राजकीय पक्ष आहेत त्याच्यामध्ये सर्वात लोकप्रिय राजकीय नेता कोण आहेत तर ते नरेंद्र मोदी साहेब आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे असं असल्यामुळं एक एक खासदार त्यांना पाठिंबा देण्याच्या करता दिल्लीला गेला पाहिजे. मगाशी बोलत असताना मी त्या ठिकाणी अशोक बापू गायकवाडांचं भाषण ऐकत होतो. कारण नसताना अनेक पंतप्रधान होऊन गेले. मला वाईकरांनो, महाबळेश्वरकरांनो, खंडाळाकरांनो एक सांगा रे, राहुल गांधींवर बोफोर्सचा आरोप झाला, डॉक्टर मनमोहन सिंगांच्यावर देखील, गो सॉरी मी चुकून राहुल म्हणलं, राजीव गांधींच्यावर, स्वर्गीय राजीव गांधींच्यावर बोफोर्सचा आरोप झाला. करेक्शन केल्याबद्दल धन्यवाद, नाहीतर तेवढंच दाखवत बसले असते, अजित कसा चुकला, अजित कसा चुकला. त्यांना दुसरं काय कळतंय? ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, राजीवच्या ऐवजी राहुलचं नाव घेतलं. अरे ठीक आहे ना, त्याच्याच पोराचं घेतलं ना, आता बापाचं घेतो. काय बाप ताटात काय वाटीत काय, परंतु स्वर्गीय राजीव गांधी. मित्रांनो, त्यामध्ये मी आपल्याला सांगतो, त्यांच्यावर पण बोफोर्सचा आरोप झाला. मी त्यांच्याच, त्यांनी मला तिकीट दिलं होतं एक्क्याण्णव साली बारामती लोकसभा मतदारसंघाचं, परंतु नंतर एक दुःखद घटना घडली आणि राजीवजी आपल्यातनं निघून गेले. पण त्याच्या आधी मिस्टर क्लीन अशा प्रकारची त्यांची इमेज होती, तरी देखील बोफोर्सचा आरोप त्याच्यातनं त्यांना सत्ता सोडावी लागली. डॉक्टर मनमोहन सिंग यांना टू जी ते तर एवढं फेमस झालं की विचारताच सोय नाही. हा, कोळसा नाही ते आता तुझी झाल्यावर कोळसा त्याच्या, कारण कोळसा काळा असतो ना जरा, नंतर कोळसा, त्याच्यामध्ये कोळसा घोटाळा, ज्या माइन्स आहेत खाणीच्या बद्दल त्यांना ॲफिडेव्हिट द्यावं लागलं, त्यांचं म्हणणं मांडावं लागलं. मित्रांनो, एक गोष्ट मान्य केली पाहिजे, मी माझी विचारधारा वेगळी आहे. मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. पण कधी कधी दोन पावलं पुढं मागे सरकावं लागतं. आम्ही एकोणीसला नेत्यांनी सांगितलं, साहेबांनी सांगितलं नाही आता उद्धव ठाकरेंच्या बरोबर जायचं. आम्ही गप गुमानो राजीनामा दिला, उद्धव ठाकरेंच्या बरोबर गेलं. मला सांगितलं त्यांच्या अजिबात तक्रार येता कामा नये. अडीच वर्ष असं काम केलं, मकरंद आबाला विचारा, एक तक्रार जाऊन दिली नाही. उलट ते म्हणले, राव तू लयच चांगला आहे. म्हटलं तुम्हाला नंतर कळलं हो मी लयच चांगला आहे, आधी कळलं असतं तर आपण दोघं कवाच कुठे गेलो असतो. पण हरकत नाही, तो विषय इथला नाहीये. माझं तुम्हाला हे सांगणं आहे की त्या संदर्भामध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितल्या तशा आम्ही केल्या, परंतु दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्यावर एक एवढा देखील शिंतोडा उडवल्याचं कोणाचं उदाहरण दाखवता येणार नाही. हे आपण मान्य केलं पाहिजे. आज आपल्या आजूबाजूची राष्ट्र जे पाकिस्तान कुरघोडे करायचं, पुलवामाला असा दणका दिला की पुन्हा पाकिस्ताननी आपल्याकडे बघितलंच नाही, गपगार शांत बसलाय. ज्यावेळेस आमचे मुलं मुली भारतातली शिकायला युक्रेनला गेली होती, बऱ्याच जणांना युक्रेन माहिती नसेल, रशियाच्या जवळ आहे. आणि रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू झालं, पुतीन रशियाचा मेन माणूस, आणि ते युद्ध सुरू झाल्यावर आम्हाला महाराष्ट्रामध्ये फोन यायला लागले, आमची मुलं तिथं मुली तिथं डॉक्टरच्या शिक्षणाकरता गेल्यात, देशातली गेली. आम्ही नंतर पंतप्रधानांशी संपर्क साधला, पंतप्रधानांनी सांगितलं काळजी करू नका. अरे मित्रांनो, तुम्ही शाट पडाल, युक्रेनचं युद्ध थांबवण्याच्या करता पुतीनला फोन लावला, कुणी? मोदी साहेबांनी. आणि पुतीनला सांगितलं माझी मुलं मुली भारतातली तिथं आहेत, तेवढ्या काळापुरतं युद्ध थांबवा. युद्ध थांबलं आणि स्पेशल विमानं घालून टाक पाठवून सगळ्यांना सुरक्षित त्यांच्या त्यांच्या जागी पोहोचवलं. आम्ही करू, पण तुम्ही उद्याच्या काळामध्ये महायुतीचा उमेदवार निवडून दिला पाहिजे. मगाशी आप मकरंद आबांनी पण सांगितलं, मी पण ते तुम्हाला सांगतोय, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू. शेवटी आपण साधू संत नाही, नुसतं विचार ऐकायचे आणि त्या पद्धतीनं त्या रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करायचा. त्यांचे विचार साधू संतांचे तर उत्तमच आहे. वारकरी संप्रदायाच्या बद्दल आपल्याला सगळ्यांना आदरच आहे, त्यांच्या पुढे आपण नतमस्तकच होतो. पण जे जे काही प्रश्न उद्याच्याला महाबळेश्वर असेल, खंडाळा असेल, वाई असेल, इथं काही निधी पाहिजे असेल, मगाशी आबांनी तर त्याचे आकडे सांगितलेलेच आहे, परंतु मधी श्री क्षेत्र महाबळेश्वर आबा आपण कितीदा प्लॅन प्लॅन घेऊन बसलो, चार पाच वेळेला. आणि मग आम्ही आपले एकनाथराव शिंदेची कमिटी त्यांच्या पुढे नेला. शिंदे साहेबांना पण आवडला, म्हणले चला मंजूर, आणि त्याच्या ते मंजुरी आपण दिले. पाच पाच नद्या उगम पावल्यात ना, का सात नद्या किती उगम पावल्यात तिथं? पाच पाच नद्या उगम पावल्यात. एवढं चांगलं करतो की लोक वेण्णा लेकला जातात, महाबळेश्वरमध्ये फिरतात, पण आल्यानंतर पर्यटक म्हणला पाहिजे चला आपण श्री क्षेत्र महाबळेश्वरच्या दर्शनाला जाऊ. एवढा सुंदर प्लॅन केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रतापगडचं काम मध्ये आपण हातामध्ये घेतलंय, किल्ले गड ह्याचं संवर्धनाचं काम आपण हातामध्ये घेतलंय, स्कुबा ड्रायव्हिंग ह्याचा उपयोग तुमच्या माझ्या परिसरामध्ये सातारा जिल्ह्यात येणाऱ्या पर्यटकांना त्या ठिकाणी होणार आहे. पर्यटनाला चालना देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मध्ये आपलं सैनिक स्कूल, मला अनेकदा अनेक जण सांगायचे दादा चांगले चांगले लोक तिथे शिकले, त्याला मदत करा. चारशे कोटी रुपयाची मदत केली. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही ज्या पद्धतीनं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा पुढं आम्ही घेऊन चाललेलो आहे. आम्हाला काहींनी सांगितलं तोच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तोच झेंडा, तेच चिन्ह, परंतु ते वापरायचं नाही, आमचा फोटो. आम्ही गप्प बसलो, ते आपलं दैवत आहे, परंतु मी कोर्टात जाईल, आम्ही काही म्हणलो नाही. मी त्याच्याऐवजी ठरवलं की ठीक आहे, कोर्ट ते कोर्ट आहे, आपण चव्हाण साहेबांचा फोटो लावू. आता सगळीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बॅनरवर चव्हाण साहेबांचे फोटो असतात. मित्रांनो, शेवटी अशा प्रकारची माणसं क्वचितच जन्माला येत असतात, ती त्यांना दैवी देणगी असती, त्याचा आदर आपण सगळ्यांनी करायचा असतो. जे काही दोन कारखान्याच्या बद्दल आबांनी उल्लेख केला, मी म्हणत होतो अरे नको घेऊ, अरे नको घेऊ, मला ह्याच्यातली माहिती आहे, अरे लय जोरा म्हणजे कामाचं म्हणजे खेळखंडोबाचं आहे, ते थोडेसे केस राहिले ती जातील, म्हणलं एक टाळक्यावर केस राहायचा नाही, दोघंही आपण सारखेच होऊ, असं आपली परिस्थिती होईल. पण काही बाबांनी ऐकलं नाही. तुमच्या रेट्या पुढं बाबांनी ते कारखाने घेतले. आता ते मार्ग माग त्याच्यातनं मार्ग काढण्याच्या करता आम्ही एन सी डी सी पुढे गेलेलो आहे, त्याला राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे. त्याच्यामध्ये अमित शहा साहेब म्हणाले की त्याच्यात काळजी करू नका, मी तुम्हाला मदत करतो. आज केंद्राचं सरकार चांगल्या कामाला मदत करत असतं, त्याचा पुरेपूर फायदा आपल्याला महाराष्ट्राला उच उचलायचा आहे, माझ्या सातारा जिल्ह्याला उचलायचा आहे, माझ्या वाई खंडाळा महाबळेश्वरला उचलायचा आहे.
आज हे सगळं होत असताना कराड उत्तर, कराड दक्षिण, कोरेगाव, पाटण, सातारा, जावली, माझी आज शिवेंद्र बाबा इथं नाही आहेत, पण श्रीमंत छत्रपती उदयनराजे तुम्हाला माझी विनंती आहे की सातारा जावलीमध्ये मी ज्या ज्यावेळेस उभा राहतो त्यावेळेस मा माझ्या स्वतःच्या मतदारसंघात मी लाख, एक लाख अडुसष्ट हजार अशा प्रकारचं लीड घेत असतो. आपल्याला जास्त नको, परंतु सातारा जावळीमधनं एक लाखाचं लीड तुम्ही आणि शिवेंद्र बाबा एकत्र असताना मिळालंच पाहिजे. त्याच्यामध्ये कुठली अडचण यायला नको, कारण ती सातारची गादी मानाची गादी आहे, ती मराठ्यांची गादी आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी त्या अँगलनी तिथं बघितलं पाहिजे. माझी तुम्हाला विनंती आहे की कोरेगावमध्ये महेश आणि बाकीचे सगळे आमदार आमचे काम करतायत. पाटणला पण शंभूराजला सांगितलंय, तुम्ही पालकमंत्री आहात, याच्या आधी तुम्ही आणि पाटणकर नेहमी तुमचं हजार दोन हजार पाच हजार हजार दोन हजार पाच हजार सातशे आठशे असंच चालायचं. आता पालकमंत्रीच्या काळात जसं आबाच्या इथं मोठी कामं झाली तसं पाटणच्या परिसरात शिकार कामं झाली, तिथंही लीड चांगला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे. काही झालं तर जिंकायचीच आहे, बाकीचं माहीत नाही. आणि ते करण्याच्या करता मी माझी जबाबदारी पार पाडीन. आबांनी तुम्हाला जबाबदारी सांगितलेली आहे, तुम्ही आबाचा शब्द अंतिम मानता, आबा माझा शब्द अंतिम मानतात, आणि ह्या पद्धतीनं आपण एकमेकाला देवाणघेवाण करू. तुम्ही काही काळजी करू नका. मगाशी आबांनी सांगितलं की काही वेगवेगळ्या पद्धतीनं हॅमचे रस्ते, पाणीपुरवठ्याच्या योजना, किंवा आबा म्हणाले की बाबांनो मी ही सगळी कामं करायला तुमच्या पाठीशी आहे, आबा तुमच्या पाठीशी आहे, आबा मी तुझ्या पाठीशी आहे, तो काळजी करू नको. त्यामध्ये राज्य सरकारचं सहा लाख कोटीचं बजेट माझ्या हातामध्ये असतं. ते बजेट कुणाला किती द्यायचं हे एकनाथराव आणि देवेंद्रचा अधिकार आहेच, तो मी कधीच नाकारत नाही. परंतु माझ्याकडनं फाईल जाते त्यावेळेस मी त्या ठिकाणी आपल्याला देण्याचं काम करत असतो विकास कामाला. इथं आमच्या देवानीताई पण बसलेल्या आहेत. शेवटी देवानीताई पंगत बसली की वाढपी ओळखीचा असला पाहिजे, म्हणजे जरा जास्त मिळतं. आता मागं ज्यावेळेस महाविकास आघाडीत होतो त्यावेळेस देवानीताई तिथं आल्या तर मी नुसता बघायचो, काहीतरी टाकल्यासारखं करायचो आणि पुढे जायचो. आता आम्ही महायुतीत आहे, आता आपण बरोबर आहोत. त्याच्यामुळं तुमचं ते दवाखान्याचं काम तुम्ही अनेकदा मला देवेंद्रजींना सांगितलं, ते ह्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा आमच्या आबाचं असेल किंवा बाकीच्या सगळ्यांचं असेल, त्यामध्ये मी निधी देण्याच्या करता कुठं कमी पडणार नाही. आचारसंहितेचा नियमाचा भंग न करता जे काही करता येणं शक्य असेल ते करण्याच्या करता मी निश्चितपणे तुम्हाला मदत करील अशा प्रकारचा विश्वास मी आजच्या सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो. अनेक जणांनी त्याच्या संदर्भामध्ये कारखाने पण आपण बाहेर काढू. आम्ही अनेक आजारी कारखाने मी बाहेर काढलेले आहेत. हे काही आपल्याला फार जड काम नाहीये, फक्त कठोर भूमिका घ्यावी लागते, फक्त कडक वागावं लागतं आणि लोकांनी पण हे आपल्याकरता करतोय, हे समाजाच्या भल्याकरता करतोय अशा प्रकारची एक जाणीव त्यांनी त्या ठिकाणी मनामध्ये ठेवली पाहिजे. मी मगाशी सांगत होतो, इथं मला काही माझे मुस्लिम बांधव दिसत आहेत. मित्रांनो, आम्ही महायुतीचं सरकार आलं, ते आल्यानंतर मी मौलाना आझाद महामंडळाला निधी भाग भांडवल एक हजार कोटी रुपये केलं, एक हजार कोटी रुपये काँग्रेसवाल्यांनी पण कधी त्यांच्या राजवटीमध्ये केलं नाही. माझ्या मुस्लिम बांधवांना तिथं माझे युवक युवतींना पण मदत व्हावी, त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भामध्ये कुठली अडचण येऊ नये, त्यांची कर्ज प्रकरण व्हावी, त्यांच्या वक्फ बोर्डाच्या जमिनी ह्या सुरक्षित राहाव्यात, अशा खूप काही गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे चाललोय. त्याबद्दल कुणी मनामध्ये यत्किंचितही शंका मनामध्ये आणू नका. माझ्या वाई शहराचा, महाबळेश्वरचा, पाचगणीचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातनं तिथं पण निधी एकनाथराव शिंदे आपलेच सुपुत्र आहेत, त्याच्यामध्ये आपल्याच सातारा जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्याच्यावर त्यांचंही आपल्याला मदत असते, तेही आम्हाला मदत करतात, मी पण आम्हाला मदत करतो. पण बाबांनो, आज तारीख चार आहे, पाच आणि सहा दोनच दिवस हातात आहे, सातला मतदान आहे. कृपा करा, पायाला भिंगरी बांधल्यासारखं माझ्या विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, भाजपा त्यांची जबाबदारी पार पाडेल, आर पी I Athawale त्यांची जबाबदारी पार पाडेल, त्याच्यामध्ये रासपा असेल, शिवसेना असेल, ते पण त्यांचं काम करतील, परंतु कुठं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कमी पडलाय अशा प्रकारचं चित्र माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बघण्याची वेळ येता कामा नये. हीच मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. कोयना धरणग्रस्त आणि अभयारण्यग्रस्त यांच्याही काही प्रश्न चैतन्य दळवीने मला दिलेले आहेत, त्यांनाही मी विश्वास देतो की त्या प्रश्नाच्या करता मदत पुनर्वसन माझ्याच जवळचा अनिल भाईदास पाटील याच्याकडे आहे, त्याच्यावर त्यांना घेऊन आपण ती पण मिटिंग लावू आणि त्याच्यातनं मागं ज्या मिटिंग लावल्या, चैतन्य <coughs> तुला माहिती आहे, त्या मिटिंग माझ्या स्तरावर झालेल्या आहेत. त्याच्याकरता राहिलेलेही प्रश्न माझ्या धरणग्रस्तांचे मी मार्गी लावण्याच्या करता आचारसंहिता संपली की आपण त्याच्यामध्ये पुढे जाऊ, अशा प्रकारचा शब्द मी आपल्याला सगळ्यांना हे आपल्याला सगळ्यांना देतो. अधिक न बोलता आपण एवढ्या मोठ्या संख्येने आला आणि या सभेला उपस्थिती दाखवली त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. जरी राजेंना तिकीट गेलेलं असलं तरी देखील बाकीची जबाबदारी माझ्यावर मी घेतलेली आहे. त्या संदर्भात माझ्या सगळ्या सहकाऱ्यांशी माझी चर्चा झालेली आहे. त्यामुळं तुमची सगळ्यांची कामं आणि उद्याच्याला नितीन काका खासदार राज्यसभेचा झाला की काका तू फक्त वाई महाबळेश्वर आणि खंडाळ्याचा बघायचं नाही, सातारा जिल्ह्याचा खासदार म्हणून मी तुला करतोय. त्याच्यामुळं पायाला भिंगरी आमचा मकरंद आबा कसा तिथं बांधतो, रात्री उशिरापर्यंत लक्ष देत असतो, तशा पद्धतीनं नितीन आबा इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ताकद देण्याच्या करता तुला काम करावं लागेल हे स्पष्टपणे या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा महायुतीचे उमेदवार या नात्याने छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या कमळाच्या चिन्हाच्या शेजारचं बटन दाबण्याचं काम आपण सगळ्यांनी करा आणि आपल्या वाई खंडाळा महाबळेश्वरचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता तुम्ही आम्हाला साथ द्या, हीच विनंती.